बीडचा आहे. हां, गोपीनाथ मुंडेच्या गावचे का? हां, गोपीनाथ मुंडेच्या गावचे तुम्ही, म्हणून मला जास्त मारायचे हो.
मुंडेंचं नाव सांगितलं जास्त मार.
मुंडे साहेबांचं नाव सांगितलंच तर मला जास्त मारलं त्यांनी. तुम्ही बीडवाले असेच करतात. अहो काल ह्या ताईंना तर बीडचे म्हणून मारलं हो, मला मुंडे साहेबाचं नाव घेतल्यामुळं मला एवढं मारलं त्यांनी, भयानक मारलं हो.
नुसतं आरडायचे, पैसे गोळा कर म्हणायचे, मला मारतायत आता जीवच, मला ठुत नाही म्हणायचे, हे असे म्हणायचे.
नमस्कार, Coverage.comच्या या व्हिडिओमध्ये मी आनंद तुमचं स्वागत करतो. फलटणच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये बीडमधील असणाऱ्या ज्या संपदा मुंडे आहेत त्यांनी आत्महत्या केली आणि त्या ठिकाणी ते कनेक्शन समोर आलं की या ठिकाणी जे मुकदम असतात त्यांना हानमार केल्यानंतर ते अनफिट असले तर त्यांना फिट दाखवल्याचं जे आहे ते त्यांना त्या ठिकाणी एक काम करावं लागत होतं. परंतु या ठिकाणी सर्व झाल्यानंतर ते कनेक्शन जे आहे ते थेट मुकदमांपर्यंत येऊन टिपलं. या ठिकाणी काल ज्यांनी पत्रकार परिषद घेतली, जे मुकदम राठोड आहेत त्यांच्या गावामध्ये मी सध्या गावंदारा गावातून ग्राउंड रिपोर्ट करत आहे. एकीकडे जर बघायचं झालं तर काल त्यांनी पत्रकार परिषद देखील घेतली होती. आता मी त्यांच्यासोबत आहे. नेमकं काय काय तुमच्यासोबत घडलं होतं आणि काय प्रकरण होतं?
आमच्या भावाने तिथं करार केला होता ट्रॅक्टरचा. ट्रॅक्टरचा करार केल्यामुळं त्याला ट्रॅक्टर टोळी आली नाही. टोळी होती खालची, MPची एक तिची पोस्टची कुठली तरी टोळी होती. ती टोळी न आल्यामुळं त्यांच्याकडं बाकी राहिली. बाकी राहिली तर मग ते आले घरी. ते करार केला आहे नाही केला हे मला काहीच माहीत नव्हतं, कारण का की मी त्यांच्या कारखान्याचा काही संबंधच नव्हता.
बरोबर,
तर ते एक दिवशी 2024मध्ये एक दिवशी संध्याकाळी 3 वाजता त्यांनी घरी आले, गावंदऱ्याला आले.
इथं गावंदारा.
रस्त्याला गाडी उभा केली आणि 5-7 जण डायरेक्ट घराकडे आले. त्यांचं माझ्या भावाचं घर सोडून दिलं आणि माझ्याच घरात घुसले. माझे लेकरं बाळं हे ते सगळे लहान लहान आरबळून उठले, काय झालं काय नाही. मी उठून पळालो, काय झालं काय नाही म्हणून. आल्याच्या नंतर त्यांनी म्हणले आम्ही पोलीस आहेत, वॉरंट आहे तुमच्या भावावर. मी म्हणलं मग माझ्या भावाच्या घराकडे जाणं, माझ्याकडे कशाला आलात? मग ते तिथं गेले तर तिथं ते काही दिसून आलं नाही त्यांना. दाबदडप करून आमच्या महिलाशी हुजत घालून असं तसं करून आम्ही गावात फोन केला. आमच्या गावातले लोक धावून आले. गावातले लोक धावून आल्याच्या नंतर मग ते आल्याच्या नंतर त्यांनी काय केलं म्हणले पोलीस स्टेशनला धारूरला गेले. धारूरला जायच्या अगोदर त्यांना तिकडून फोन येत होता, त्यांच्या खासदार साहेबांच्या PAचा येत होता का खासदार साहेबाचा फोन येत होता, त्या निंबाळकर खासदार साहेबांचा, स्वराज कारखान्या चेअरमनचा.
कोणत्या कोणत्या खासदार साहेब?
मग ते वारंवार फोन यायचे. मग ते गेले डायरेक्ट आठवले साहेबाला फोन केला त्यांनी, माझे लोक मारले म्हणले त्या गावंदरा गावामध्ये, तुम्ही काय करायलात? ते म्हणले गावंदरा गावामध्ये मला तर कोणाचा फोन नाही. मग ते 5 वाजता इथं आले. 5 वाजता इथं आल्याच्या नंतर त्यांनी इथं येऊन पाहणी केली तर काहीसुद्धा नव्हतं. मग त्यांनी त्या शेती अधिकाऱ्याला विचारलं कुठं कोणाला मारलं हो? पोलिसाला विचारलं तुम्हाला कोणी मारलं आहे का? ते म्हणले नाही. मग कसं काय मला तुम्ही म्हणता तिकून? मग तिकून दबाव येतात त्यांच्यावर 353 करा. तर 353 कशाप्रमाणे करा? त्यांना काही हानमारच नाही, इथं तंडाही नाही, एकच घर आहे, तुम्ही कसं काय असं करता? मग त्यांनी सांगितलं ते काय तुमचा व्यवहार असल्याच्या संदर्भात शेती अधिकाऱ्याला बोलले ते मिटवायचं त्यांना, मी सरपंचाशी बात करून मी तुम्हाला बोलतो. मग ते सरपंचांनी मला धारूरला बोलून घेतलं. ते म्हणले तुम्ही आता त्यांना एक काहीतरी पैसे तुमच्या भावाला, तुम्ही मध्यस्थी व्हा म्हणले, तुमच्या भावाला काहीतरी पैसे द्यायला सांगा. मग मध्यस्थी होऊन गावामध्ये आमचे बाबाराय बडे सरपंच आणि बाबासाहेब बडे हे माझ्यासोबत धारूरला आले आणि तिथं येऊन त्यांनी मध्यस्थी करून एक 2 लाख रुपये त्यांना आम्ही तिथून RTGS करायला आमच्या पुतण्याला लावलं. त्यांनी मला त्यावेळेसच उचलावा, पण मी घरला निघून आलो. मग माझ्या मागं पाठीमागं येऊन म्हणले तुमचा स्टॅम्प दे, मी स्टॅम्प बी दिला. ठीक आहे म्हणलं, वारगावारानं आमच्या भावाला भरायला होतो. तर ते त्यांच्याच्यानं वारगावारगाला न भरलं, त्यांनी मुद्दाम जाणीवपूर्वक माझ्यावर अत्याचार केला. मग त्यांनी दुसऱ्या राऊंडला आले, वारंटमध्ये माझ्या भावाला घेऊन गेले. ते उपळी फाटा ते कुप्या फाटा ह्या संदर्भात ह्या रस्त्यावरून घेऊन गेले त्यांनी.
कुठून भावाला कुठून नेलं?
मग तिथून नेल्याच्या नंतर त्यांनी वडवणी पोलीस स्टेशनला हजर करून तिथून ते म्हणले आम्हाला फोन आला, म्हणले तुमच्या भावाला तुम्ही पोलिसांनी फलटण पोलिसांनी फलटणला घेऊन गेलेत. ठीक आहे म्हणलं, कसल्या संदर्भात? तर कारखान्याच्या संदर्भात वॉरंट होतं, नेलं म्हणले. मग ते तिथून आम्ही आमचे नातेवाईक मी एक 2-3 तारखेला तिथं पाठवलं. तिथं 4 तारखेपर्यंत तिथं ते जाऊन आले तर त्यांनी गुन्हा दाखल केलेला होता, त्याच्यामध्ये आम्हाला जामीन पण मंजूर झाला होता. मग जामीनदार घेऊन आम्ही तिथं गेलो. 10 तारखेला आम्ही तिथं सकाळी गेलो. 10 तारखेला सकाळी गेल्याच्या नंतर आमचे वरिष्ठ, आमचे सहकारी, माझे मित्र भगवान नाना घुले आणि आम्ही सगळेजण सर्वजण नातेवाईक तिथं गेलो. तिथं गेल्याच्या नंतर 10 वाजता मी तिथं पोहोचल्यानंतर मी ATMमधून सकाळी पैसे काढले तिथं बसस्टँडच्या थोडं पुढं फलटणमध्ये आणि त्यांना दिले. 13,000 रुपये काढले मी. माझे नातेवाईक रामराव पवार यांच्या पैसे दिले आणि मला म्हणले तुम्ही थोडं साईडला थांबा, आम्ही ऑफिसमध्ये जाऊन तिथं आम्ही विचारपूस सगळं चर्चा करून तुम्हाला आम्ही बोलून घेतो. तर त्याच्या अगोदरच मला एक मी तिथून नंतर भाजी मंडीमध्ये जाऊन आराम करण्यासाठी एक जागा होती, तर त्या जागेवर जाऊन मी आराम करीत होतो. तर तिथं मला एक लँडलाईनहून फोन आला फलटणमध्ये.
कुठली घटना, कुठं होता तुम्ही? फलटणमध्ये.
हां, फलटणमध्ये मी भाजी मंडीमध्ये आराम करीत होतो, तिथं लँडलाईनहून एक फोन आला. लँडलाईनहून फोन आला तर मी परत लावण्याचा प्रयत्न केला, तर त्यांनी काही फोन मला सर्च करायला तयार नाही. मला शेक आला की 100% आपला मोबाईलचा सर्च करून आपलं लोकेशन काढलं आहे. मी तिथून उठून बाहेर निघताच माझ्या समोर त्या भाजी मंडीमधून बाहेर येऊस तर 2 गाड्या गच भरून पैलवानाच्या आल्या. त्याच्यामध्ये कारखान्याचा, स्वराज कारखान्याचा हो कर्मचारी पुजारी म्हणून नावाचा अधिकारी दिसला. ते मला म्हणले बसामध्ये मिटवायचं म्हणले, आपल्याला जायचं तिकडे ऑफिसला. भगवान नानांनी त्यांनी बोलवलं म्हणले. मग त्यांनी मला गाडीत टाकलं आणि विमानतळावर नेऊन मला मरणाचं मारलं. आज बी ह्यो कणा दुखतो साहेब, आज बी ह्यो कणा नीट होत नाही. आता म्हणते त्यावेळेसपासून दवाखान्यात का गेलं नाही? माझ्याकडे पैसेच नाहीत, मी कुठून जाणार, कुठून जाणार दवाखान्यात? अहो चप्पल तुटलं तर चप्पल घ्यायला वेळेत पैसा नाही, तर माझ्याकडे पैसा कुठून येईल? मग परत तिथून त्यांनी मला मारहाण करून 7 वाजेपर्यंत मारीत होते संध्याकाळी 7 ते 7:30च्या दरम्यान.
बरं, मारहाण करताना तुम्ही त्यांना काय बोलला नाहीत का मी इथला इथला असं काय?
मी त्यांना सांगितलं मी बीडचा आहे. हां, गोपीनाथ मुंडेच्या गावचे का? हां, गोपीनाथ मुंडेच्या गावचे तुम्ही, म्हणून मला जास्त मारायचे हो.
मुंडेंचं नाव सांगितल्यावर जास्त मारलं.
मुंडे साहेबांचं नाव सांगितलं असतं मला जास्त मारलं त्यांनी.
तुम्ही बीडवाले असेच करतात. अहो काल ह्या ताईंना तर बीडचे म्हणून मारलं हो, मला मुंडे साहेबाचं नाव घेतल्यामुळं मला एवढं मारलं त्यांनी, भयानक मारलं हो. माझा मनका आणखी बी दुखतोय माझा. आज बी डॉक्टरने तिथं फोटो काढून बघितलं, कुठल्याही दवाखान्यात चला, माझ्याकडे पैसे नाहीत. कोण पैसे भरीत असेल माझा फोटो काढून बघा. मी जर खोटं बोलत असेल डॉक्टर मला तिथं सांगा ना हे खोटं बोलतोय म्हणून. तुम्ही आज बी फोटो काढून बघा. माझा हे शरीर सगळं इथं बॉल आलेला आहे माझा. त्यांच्यामुळं मला झाडाला टांगून उलटं खाली सोडायचं. मुंडे साहेबांचं नाव घेतल्यामुळं मला जास्त मारलं त्यांनी. हो.
बरं, पुन्हा साधारण हे कशावर मिटलं आणि नेमकं त्या ठिकाणी असल्यानंतर तुम्हाला कशा प्रकारे?
7 वाजता त्यांनी मला पोलीस स्टेशनला आणलं. तिथं एक पाटील नावाचा अधिकारी, मला थोडं मी CCTV कॅमेऱ्याकडे मी जायचा प्रयत्न केला. मला मी पोलीस स्टेशनला राहिलो तो सुरक्षित राहीन माझा, मला आत्मा बोल, पण त्यांनी मला तिकडे जाऊ दिलं नाही. एक पाटील नावाचा अधिकारी तिथे समोर थोडं बाहेरच उभा केलं मला, रूममध्ये सुद्धा नाही. तो अधिकारी आतमध्ये बसलेला असेल पोलीस स्टेशनमध्ये. त्यांनी सांगायचं ते माणसं गुन्हा दाखल करण्यासाठी फिर्यादी आलेले आहेत, उद्या सकाळी 10 वाजेपर्यंत पैसे देणार का? मी म्हणलं हो, उद्या 10 वाजेपर्यंत तयारी करतो, नाहीतर इनायभंगाचा गुन्हा दाखल होणार बघ तुझ्यावर. साहेब माझ्यावर इनायभंगाचा गुन्हा दाखल करताय तुम्ही, माझ्या त्या कारखान्याशी करार नाही, माझ्या त्या अधिकाऱ्याशी बोलणं नाही, काय देणं घेणं नाही. मी एक जामीन घ्यायला गेलेलो माणूस आणि माझ्यावर तुम्ही आधी गुन्हा दाखल करता. अहो तुम्हाला कारखान्याचे पैसे वसूल करण्यासाठी तुमच्याकडे चेक बॉन्ड आहेत, 138 खाली तुम्ही वसूल करू शकता.
बरं, दुसरा एक प्रश्न आहे राठोड साहेब माझा, ज्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी सोडवून आणण्यात आलं नेमकं काय काय त्यांना सांगून सोडवण्यात आलं व किती पैसे दिले?
त्यांचे 8 लाख राहिले होते, 2 लाख पहिल्या चक्करला त्यांना आम्ही RTGS केले ते. 8 लाख रुपयामध्ये त्यांनी ट्रॅक्टर कारखान्यातच होतं आणि माझा भाऊ पण त्यांच्या ताब्यात होता आणि परत माझ्यावर अटॅक केलं त्यांनी. तरीसुद्धा आम्ही 8 लाख आणि याज त्यांचं 2 लाख रुपये याज आणि 8 लाख हे आणि ते पहिले 2 लाख भरले, असे 12 लाख आम्ही त्या कारखान्याला भरले. आणि 12 लाख आमच्या नातेवाईकांचे पैसे त्याच कारखान्यात. शरद चौगले नावाचा एक अधिकारी कर्नाटकमध्ये ICPL कारखान्याचा, त्यांनी मला वारंवार त्यांनी सांगायचं की तो त्यांना सांग, पुजारी साहेबाला फोन लावायचा, तुम्ही मधुकरला त्रास का देताय, मी यायला लागलो, तुमचं व्यवहार क्लिअर होईल, काय अडचण आहे, तुम्ही त्याला त्रास देऊ नका. तरी पण त्यांनी मला मारायचं, लाव पुजारी साहेबाला त्या ह्याला फोन, चौगले साहेबाला, पुजारी साहेबांना सांगायचं तसं, आरडू आरडू म्हणायचं आणि आरट आणि ह्यावा करून झपके टांबीचे ते तसले टांबी आणि शॉकअप, गाडीचे शॉकअप असायचे त्यांच्यापाशी, त्यांनी मारलो साहेब मला. हां,
बरं, तुम्ही मध्ये असताना घरी कॉल करून काय म्हणत होते, कॉल करत होते का?
पैसे व्यवस्था करायला सांगा आणि मारायचे आणि मोठ्यांना मला आरडायला लावायचे. हो, मोठ्यांना आरडायला लावायचे आणि मोठ्यांना मारायचं त्यांनी, झाडाला बांधून दोरीनं खाली नळावर सोडायचं मला असं मानेवर. हां, असेच करतात मुंडे साहेबाचे लोक म्हणून.
किती किती दिवस तुम्हाला?
आणि जातीवाचक बोलले मला, तुम्ही लमानी असेच करतात, महाराष्ट्रातले लमानी असेच आहेत, असे जातीवाचक बोलले ते. हो,
बरं, किती दिवस साधारणतः तुम्ही त्या ठिकाणी होते, तुम्हाला किती दिवस मारहाण केली?
मला 2 दिवस मारहाण केली.
2000 म्हणजे 10 तारीख जून 2024 सकाळी 2 ते 2:30 ह्या दरम्यान त्यांनी मला उचललं. ते दुसऱ्या दिवशी संध्याकाळी 7 वाजेपर्यंत मला त्यांनी आमच्या भगवान नाना घुले यांच्या हवाली करायला त्यांनी 7 वाजले दुसऱ्या दिवशी 11 तारखेला सगळं व्यवहार मिटल्याच नंतर माझ्याकडून 5 लाख घेतलेले हे बाकीच्या कुणालाच नातेवाईकाला कळू दिलं नाही. माझ्या सोबत आलेल्या माझ्याकडूनच तिकडे दुसरीच गाडी माझ्या नातेवाईकाची आलेली होती. ह्या पुजारी साहेबांना त्या निसर्ग हॉटेलच्या बाजूला 5 लाख रुपये माझ्याकडून वैयक्तिक घेतले. हे पैसे भरून अतिरिक्त माझ्याकडून पैसे घेतले.
बरं, तुम्ही देखील त्यांच्या मालकीन देखील आहेत. नेमकं यामध्ये असताना तुम्हाला कोणाकोणाचे फोन येत होते आणि काय बोललं जात होतं?
त्यांच्याच फोनवरून फोन यायचा, ते आरडायचे रडायचे, म्हणायचे पैसे सोय कर, आपलं वावर इक म्हणायचे. मी म्हणायचे होच म्हणायचे ना, आता का नाही म्हणायचं का? हो म्हणायचे, वावर विकूत असं तसं. पाहुणा रावळ्याला फोन लावायचे होतं आम्ही, पैसे सोय करावं लागते, पैसे भरावं लागते. त्यांना खूप त्रास होता मारायचं.
कोणाचे फोन येत होते कारखान्यात?
त्यांच्या ह्यांच्याच मोबाईलवरून फोन लावायचे, ते त्यांच्या फोनवरून लावला नाही.
बरं, ह्यांना ज्यावेळेस मध्ये होते त्यावेळेस त्यांचं आणि तुमचं बोलणं काय होत होतं का? बोलणं करून दिलं जात नव्हतं?
हे नुसतं आरडायचे, पैसे गोळा कर म्हणायचे, मला मारतायत आता जीवच, मला ठुत नाही म्हणायचे, हे असे म्हणायचे ते. हो मी म्हणायचे हो मी पैसे गोळा करते. पाहुण्या रावळ्याला फोन लावायचे, मग पैसे सोय केली आम्ही, पैसे भरले मग पुन्हा. हो.
बरं, तुमचं आता कोर्टामध्ये प्रकरण चालू आहे काय आणि कशा कशावर मिटलं होतं?
आता माझं ते माझ्यावर तर काही गुन्हाच दाखल नव्हता ना, कोर्टाचं काही हेच नाही ना, कारण माझ्या भावावर तिथं झालेले त्यांना काही चार्जशीट दाखल त्यांनी केली असेल, त्याला काही वॉरंट वगैरे समज आले असेल त्याला माहिती. मला काही माझ्यावर गुन्हाच नव्हता तर मला काय येणार आहे तिथलं. हो.
नक्कीच मंडळी, बघायला गेलं तर हे मधुकर राठोड होते, ज्या स्वराज कारखान्यामध्ये हे सर्व मुकदमांना त्या ठिकाणी बोलवून त्यांचे पैसे न वसूल केल्यानंतर मारहाण करण्याचं जे रॅकेट चालत होतं त्यामधील हे मधुकर राठोड एक त्यांना देखील मारहाण करण्यात आली होती. त्याचबरोबर आता इतरही जे मुकादम आहेत, बीड जिल्हा साधारणतः जास्त प्रमाणात ऊसतोड मंजूर बीड जिल्ह्यात आहेत, त्याचबरोबर मुकादम देखील आहेत. या ठिकाणचे मुकादम आणखीन किती बाहेर येतात तेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Coverage.comमध्ये मी इथंच थांबतोय.